Panhala तालुक्यातील कसबा ठाणे इथल्या तरुणांच्या पुढाकारातून दहा मिनिटं धर्मासाठी उपक्रम राबवण्यात आलाय. या निमित्तानं हनुमान चालिसाचं वाचन करण्यासाठी दर शनिवारी संध्याकाळी साडेसात वाजता शेकडो युवक हनुमान मंदिरात एकत्र जमतात. विशेष म्हणजे कामानिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेरगावी गेलेले तरुणही या उपक्रमात सहभागी होण्यासाठी येतात. प्रत्येक धर्माच्या रिवाजानुसार किमान आठवड्यातील एक दिवस एकत्र येऊन सामुदायिक प्रार्थना पठण केल्यानं आध्यात्मिक उन्नती साधण्याबरोबर एकीचं बळ निर्माण होतं. Panhala तालुक्यातील कसबा ठाणे इथल्या तरुणांनी दर शनिवारी सायंकाळी एकत्र येत हनुमान चालिसा पठण करण्याची सुरुवात केली आहे. दररोजच्या कामाचा ताण, व्यवसायाचा नफा तोटा, भांडण तंटे, हेवे दावे बाजूला ठेवून केवळ धर्माचं पालन करण्याच्या उद्देशानं ही मंडळी एकत्र येतात. दर शनिवारी सायंकाळी साडेसात वाजता हा उपक्रम राबवला जातो. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे यांची शेवटची भेट ज्या पवित्र पन्हाळगडावर झाली, त्या पन्हाळगडाच्या पायथ्याशी कसबा ठाणे गावच्या तरुण युवकांनी आणि मुलांनी धर्म, संस्कार आणि एकतेची शिकवण पुढे नेण्यासाठी कसबा ठाणे गावात हा उपक्रम राबवलाय. विजय पाटील यांनी हनुमान चालिसाचं महत्त्व युवकांना पटवून दिलंय. यावेळी गावातील शंभरहून अधिक तरुण उपस्थित होते.